शिमला मिरची किंवा ढोबळी मिरची सर्वांनाच आवडते असं तर नाही आहे, पण तुम्हाला आज मी ज्या पद्धतीने भाजीची रेसिपी सांगणार आहे माझ्या आईच्या पद्धतीने, जी माझी आई बनवते, तर तुम्ही जर करून बघितली तर नक्कीच तुम्हालाही आवडणार. तर नमस्कार मंडळी, I hope तुम्ही सगळेही छानच असाल आणि आम्ही पण छानच आहोत. तर आज मी तुम्हाला एकदम साध्या सोप्या पद्धतीने शिमला मिरचीची भाजी कशी करायची हे दाखवणार आहे. तर इथे 4 ते 5 मी छान ढोबळी मिरची धुवून स्वच्छ करून मस्त पुसून ठेवलेली होती. आता इकडे मसाला दाखवते मी तुम्हाला. पहिलं सर्वप्रथम आपल्याला घ्यायचं आहे एकदम 4 ते 5 हिरव्या मिरच्या. आता ह्या हिरव्या मिरच्या तिखटच आहे, त्यामुळे मी तेवढंच प्रमाण घेतलेलं आहे. आणि नंतर खोबरं घ्यायचं आहे आपल्याला, थोडीशी तीळ, थोडीशी खसखस आणि जी डाळ आहे ती आपण चिवडा किंवा फरसाण बनवतो ना ती डाळ आहे, म्हणजे थोडीशी एकदम पोकळ डाळ असते ती घेतलेली आहे, हरभऱ्याची डाळ नाही घेतली मी ती, म्हणजे जी. आता तुम्ही बघू शकता इकडे मसाला आपल्याला सर्व छान असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, तेल टाकून थोडा थोडा. फक्त मिरची आपल्याला पहिलं सुकी सुकीच भाजायची आहे, कारण ती अंगावर उडण्याची जास्त चान्सेस असतात, त्यामुळे मी कधीही तेल टाकून भाजत नाही मिरची. आता त्यानंतर आपल्याला इकडे जी 4 ते 5 आपण ढोबळी मिरची घेतलेली आहे, ही एकदम कोवळी आहे आणि एकदम गावरान पद्धतीची आहे. तुम्ही बघू शकता ती कापतानाच तुटत होती, इतकी कोवळी आहे ती मिरची. आणि मात्र कापताना आपण जी भरली वांग्याची भाजीची जी काप करतो ना तशीच करायचे. देठ अगदी ठेवा तुम्ही, देठामुळे पण छान टेस्ट येते आणि खायलाही चमचमीत लागते, मस्त लागते. आता इथे मी मस्त वांगे कापतो तशी 4 फोडी करून घेतलेल्या आहे मधोमध आणि त्यातलं सगळं बी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आता इथे मिक्सरच्या भांड्याला मी इथे सगळा मसाला ॲड करून घेतला आहे भांड्यात आणि पाणी न घालता एकदम सुका सुका आपल्याला वाटून घ्यायचा आहे. एकदम बारीकही वाटायचं नाही आणि एकदमच पाणी घालून तर बिलकुलच वाटायचं नाही, नाहीतर चव बिघडू शकते. आता ही तुम्हाला मैत्रिणींनो किस्सा सांगते, आमच्या घरात माझ्या हसबंडला अजिबात मिरची आवडत नाही, त्यामुळे मला त्याच्यामुळे करताही येत नाही, पण मला ही मिरची फार आवडते, त्यामुळे मी आज माझ्यासाठी ही रेसिपी बनवली. तर तुम्ही कधी स्वतःसाठी पण करून बघितली आहे का रेसिपी? कारण आपण हर टाईम आपल्या फॅमिलीसाठी करतो किंवा मुलाबाळांसाठी करतो, पण तुम्ही कधी स्वतःसाठी केली आहे का? मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आता त्यानंतर मी थोडंसं तिथे अद्रक, लसूण आणि हिरव्या कोथिंबीरीची पेस्ट थोडीशी ॲड केली होती त्यामध्ये. आता हा मसाला मी एकदम बारीक असा ठोसर थोडासा क्रंची क्रंची थोडा वाटून घेतलेला आहे.
आता यामध्ये आपल्याला थोडासा शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा आहे किंवा तुम्ही भाजतानीच थोडेसे शेंगदाणे ॲड करू शकता. आता माझ्याकडे कूट होता त्यामुळे मी असंच वरून त्यामध्ये ॲड केलेला आहे. आता आपल्याला मीठ पण चवीनुसार ॲड करायचं आहे. आणि मैत्रिणींनो, चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि तसेच फेसबुकवरून बघत असेल तर प्लीज फॉलो करा. आता हा मसाला पूर्ण एकजीव करून घ्यायचा आहे आपल्याला, कारण त्यामध्ये मीठ पण ॲड केले, मिरची पण ॲड केली आणि सगळं ऑलमोस्ट तयार आहे आपलं सारण. आता तुम्हाला सांगते, माझी आई अजूनही पाट्यावर मसाला वाटूनच भाजी करते. आता ही भाजी तिच्या हातची जर खाल्ली ना, एक नंबर लागणार, म्हणजे तुम्ही हॉटेलसारख्याच चवीची भाजी ती बनवते. आणि मी सेम त्याच पद्धतीने आज मी शिमला मिरचीची भाजी केलेली आहे. आणि तुम्ही या पद्धतीने जर रेसिपी फॉलो केली तर तुमची ही भाजी एकदम त्याच चवीची होणार हॉटेलसारख्या. आणि इथे सगळा मी मसाला असा थोडा थोडाच भरलेला आहे, जास्त भरू नका, कारण आपल्याला बाहेर पण मसाला ठेवायचा आहे, कारण बाहेर असा क्रंची मसाला ठेवला की तो पण छान लागतो खायला. आता इथे सर्व मिरच्यांमध्ये मी मसाला असा थोडा थोडा भरून घेतलेला आहे, कारण आपल्याला शिजवून घ्यायचे ते मिरची. आता मी इथे थोडंसं त्याच पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे, त्यामध्येच मी थोडेसे जिरे आणि लाल तिखट टाकलं आहे. आता हे लाल तिखट फार तिखट नाही आहे, त्यामुळे मी फक्त ते कलर वगैरे येण्यासाठी घातलेलं आहे. तुम्ही हवं तर स्किप करून त्याऐवजी तुम्हाला कुठला मसाला घालायचा असेल, घरगुती मसाला जसं की कांदा लसूण मसाला किंवा गरम मसाला, ते पण टाकू शकता. पण मी नाही घातला इथे, स्किप केलं आहे, कारण ऑलरेडी आपण मसाल्यामध्ये चांगले इंग्रेडियंट्स घातलेले आहेत. अद्रक लसूण पेस्ट आहे. आता त्यानंतर हे दर 5-5 मिनिटाला मिरची खालीवर खालीवर करत राहायचे, कारण आपल्याला ही फक्त तेलामध्ये कमी एकदम झिरो गॅसवरती छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. अशी छान अशी भाजली की ती शिजली की नाही ते पण बघा, कारण आपण पाणी न घालता एकदम तेलावरच वाफवून घेणार आहोत, जेणेकरून आपली मिरचीची टेस्ट एकदम भारी लागेल, एकदम भन्नाट आणि चमचमीत भाजी होणार आपली. कारण पाण्यामुळे काय होतं ना मैत्रिणींनो, मोस्ट ऑफ पाणी जर जास्त तुम्ही टाकत राहिलं ना तर त्याची चवच बिघडून जाते. आता
आणि शालो फ्राय करून घ्यायची आणि तयार आहे मैत्रिणींनो आपली मस्त अशी चमचमीत शिमला मिरचीची भाजी. तर चला, चॅनलला फॉलो नसेल केलं तर फॉलो करून घ्या.